नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की रेकी स्तर 2 नंतर जे आपल्याला सिम्बॉल मिळतात त्या सिम्बॉलविषयी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा सिम्बॉल आहे power symbol. रेकी स्तर 2 झाल्यानंतर आपण रेकीचा power symbol देत असतो आणि त्यानंतर अजून 2 सिम्बॉल मिळत असतात. तर हे रेकीचे पारंपरिक अशी ही चिन्ह आहेत. तर power symbol म्हणजे बघा, त्या नावातच आहे पॉवर, म्हणजे त्याद्वारे आपल्याला जाणवायला लागते रेकी भरभरून आपल्या दोन्ही हातातनं. रेकी स्तर 1 जेव्हा होतो तेव्हा आपण हे चिन्ह नाही देत. रेकी स्तर 2 झाल्यानंतर तुमच्या सातही चक्रांची जागृती होती, दीक्षा तुम्हाला मिळते आणि मग तुम्हाला मिळतात 3 रेकीचे चिन्ह. तर त्याच्यामध्ये आहे power symbol. तर पॉवर सिम्बॉलचा यूज काय आहे? तर पॉवर सिम्बॉलचा यूज असा आहे की निगेटिव्हिटी ओढून घेण्यासाठी त्याचा मदत होते. बघा, आपण एखाद्या ठिकाणी आपण जाणार असतो तर आपल्याला माहिती आहे की तिथे थोडीशी जागा किंवा आपण एखाद्या कार्यक्रमाला चाललो असतो तर त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला माहिती असतं की काही लोकं आहेत किंवा काय आहे किंवा कुठेतरी आपल्याला निगेटिव्हिटीचा त्रास होणार असतो किंवा अनोळखी ठिकाणी आपण जातो आणि तिथे आपण पाणी वगैरे पितो. गावाला आपण विविध फिरत असतो तेव्हा पाणी पित असतो, बिसलेरी बॉटल्स घेत असतो किंवा बाहेरच्या हॉटेलमधलं आपण जेवण जेवत असतो. तर बघा, जेव्हा आपण हा power symbol आपल्याला मिळतो तर त्यावेळेस आपण काय करतो, तर आपण त्या पॉवर सिम्बॉलचा वापर त्या गोष्टींसाठी तिथे करत असतो. म्हणजे समजा आपण एखाद्या कार्यक्रमाला चाललो असेल तर आधीच त्या जागेला आपण रेकी देऊन ठेवतो. रेकी देऊन ठेवतो म्हणजे त्या पॉवर सिम्बॉलद्वारे त्या जागेत जर आपल्याला कुठे नकारात्मकता येत असेल तर आपण त्या जागेला power symbol काढून तिथली नकारात्मकता ओढल्या जाते किंवा खेचल्या जाते असं म्हणू शकतो. मग जेव्हा आपण वेगवेगळ्या ठिकाणचं पाणी पित असतो किंवा जेवण जेवतो आपण हॉटेलमध्ये, तर जिथे आपल्याला शंका आली तर त्यावेळेस ते जे काही पाणी असतं किंवा तिथे अन्न असतं तर त्या अन्नावर तुम्ही फक्त 2 मिनटं तुमचे असे हात ठेवायचे आणि त्यावेळेस रेकी ॲफर्मेशन्स तुम्ही द्यायचे. म्हणजे त्या वैश्विक शक्तीला सांगायचं की वैश्विक शक्ती, तुझे आशीर्वाद ह्या अन्नामध्ये मिळू दे आणि याच्यामधली जी काही नकारात्मक urja असेल ती सगळी निघून जाऊ दे. किंवा पाणी जे आपण पित असतो त्या पाण्याला पण तुम्ही आधी ॲफर्मेशन्स द्यायचे की हे पाणी छान अगदी व्यवस्थित शुद्ध आहे, व्यवस्थित आहे आणि असं ते शुद्ध पाणी मी पित आहे. त्याद्वारे तुम्ही त्या पाण्याला पण ॲफर्मेशन्स देऊ शकता. किंवा मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही रेकीचे चिन्ह वापरून कसं तुम्ही रेकीचं पाणी तयार करायचं आणि ते ॲफर्मेशनचं, रेकी ॲफर्मेशनचं पाणी तुम्ही प्या. तर त्यातलं मी थोडंसं सांगते की रेकीचं ॲफर्मेशन्स म्हणजे चांगले तुम्ही पाण्याचा ग्लास जर भरून घेतलेला आहे तर त्या पाण्याच्या ग्लासवर तुम्ही रेकीचे चिन्ह काढायचे आणि ओम शिवशक्ती आहे म्हणून आपण ओम काढतो आणि मग त्या त्या दिवसाचा beej mantra आपण काढतो आणि मग तो beej mantra काढून आपण त्या पाण्याला म्हणजे त्या पाण्याला आपण चार्ज करत असतो. तर पहिलं चार्जिंगचं चिन्ह आहे ते power symbol Cho ku rei. एकदा काढायचं आणि तीनदा म्हणायचं Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. तर बघा, आपण जेव्हा Cho ku rei काढतो तेव्हा तिथली निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी मदत होते आणि आपण जे काही रेकीचे ॲफर्मेशन्स आहे ते रेकीचे ॲफर्मेशन्स तिथे म्हणायचे की ह्या पाण्याद्वारे मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेली आहे, माझं प्रत्येक कार्य अगदी व्यवस्थित पार पडत आहे किंवा एखादी जी घडणारी घटना असते ती गोष्ट व्यवस्थित पार पडण्यासाठी आपण त्या पाण्याला चार्ज करतो आणि मग ते पाणी आपण प्यायचं असतं. मग आपल्या घरातल्या लोकांच्या बाबतीत आपल्याला वाटत असतं की अरे त्या त्या व्यक्तीची ती ती गोष्ट पूर्ण व्हावी किंवा त्या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद त्यांना पण मिळावे. तर असं जेव्हा आपल्याला वाटत असतं तेव्हा आपण ते रेकीचं चार्ज केलेलं पाणी तयार करतो. मग त्यांच्यासाठी आपण तो ग्लास भरून घेतो, त्याच्यावर रेकीचे चिन्ह काढतो, रेकीचे ॲफर्मेशन्स टाकतो, त्यांच्या बाबतीतले काय गोष्ट घडणार असतील ते ॲफर्मेशन्स टाकून मग त्यांना ते रेकीचं पाणी द्यायचं की ती मंगलकारी शक्ती आणि तिचे आशीर्वाद आपल्याद्वारे त्यांना पण ते मिळायला लागतात. तर वैश्विक शक्तीद्वारे आपण हा नेहमी विचार करतो की आपल्याद्वारे आपल्या घरातल्यांना, मग सगळ्या जवळच्या नातेवाईकांना, सगळ्यांना तिचे आशीर्वाद कायम मिळत राहू दे. तर जेव्हा आपला हा विचार असतो त्याद्वारे ती वैश्विक शक्ती आपल्याला भरभरून तिचे आशीर्वाद द्यायला लागते. तर अशा प्रकारे पॉवर सिम्बॉलद्वारे आपण रेकीचे चार्ज केलेले पाणी तयार करू शकतो. तर खूप ठिकाणी तुम्ही हा power symbol वापरू शकता. आता बघा, जेव्हा तुम्ही बाहेर गावाला जाता तर बाहेर गावाला जाण्या अगोदर ड्रायव्हर सीटवर कोणीतरी बसलेला असतो आणि आपण जे बाकीचे सगळे बसलेलं असतो तर कोणालाही असं वाटतं की जो कोणी ड्रायव्हिंग करतो त्यांनी व्यवस्थित ड्राईव्ह करावी का. तर त्यासाठी तो पॉवर सिम्बॉलचा वापर कसा करायचा? तर power symbol तो ड्रायव्हर सीटवर जो कोणी असेल त्याच्या बाजूला तुम्ही तो ड्रॉ करू शकता आणि मग तुमची जे कार असेल, बस असेल, कुठलीही व्हेकल असेल, ट्रेन, तर त्याच्या बाजूला तुम्ही कल्पनेतनं सगळीकडे Cho ku rei काढा. तुम्ही जर स्वतः टू व्हीलर चालवत असाल, फोर व्हीलर, तर त्याच्या बाजूला तुम्ही Cho ku rei काढायचे.
तर तुम्ही जेव्हा Cho ku rei काढता त्यावेळेस तिथे जी काही नकारात्मकता असेल ती ती ओढल्या जाते. आता याच्या बाबतीत मी तुम्हाला एक उदाहरण देऊ शकते की जेव्हा मी एकदा अशीच आम्ही चाललेलो होतो तर त्यावेळेस मी अशीच Cho ku rei काढत होते, माझ्या माझ्या मनातल्या मनात मी Cho ku rei काढत होते, ड्रायव्हरच्या आजूबाजूनी, कारच्या बाजूनी वगैरे सगळीकडे मी Cho ku rei काढत होते. आणि एका ठिकाणी आम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी उतरलो होतो, तिथे आम्हाला जरा जास्त वेळ लागला. तर आम्ही म्हटलं पण की अरे थोडासा जास्त वेळ लागला इथे, तर आम्हाला पोचायचं होतं पुढे आणि तेही तिथे वेळेत, पण थोडा आम्हाला पोचायच्या अर्धा तास जरा जास्त उशीर लागला. पण बघा तो Cho ku rei symbol कसा काम करतो. तर जेव्हा आम्ही रस्त्याने जात होतो पुढे, तर पुढे आम्हाला जरा ट्रॅफिक जाम लागला आणि मग नंतर कळालं की तिथे आम्ही म्हणजे अर्धा तास अगोदर आलो असतो तर तिथे एक ॲक्सिडेंट झालेला होता. आणि बघा ती वैश्विक शक्ती कशी काम करते की त्या ॲक्सिडेंटच्या वेळेस म्हणजे आमची गाडी तिथे नव्हती किंवा अजून काहीतरी वेगळं होण्यापेक्षा म्हणजे तो जो काही ॲक्सिडेंट झाला तो झाला होता तिथे ॲक्सिडेंट, पण त्या तिथे वाचवण्यासाठी ती वैश्विक शक्ती आपल्याला आधीच प्रोटेक्ट करते त्या वैश्विक चिन्हाद्वारे. जेव्हा आपण ते वैश्विक शक्तीचं चिन्ह काढतो तर त्या चिन्हाद्वारे ती आपल्याला प्रोटेक्ट करत असते. म्हणजे नंतर आम्हाला तिथे कळालं की तिथे काही अशी जीवितहानी नाही झाली, फक्त गाड्यांची डॅश झाली होती. तर आपण नेहमी वैश्विक शक्तीमध्ये हा विचार करत असतो की कोणाचंही नुकसान नको व्हायला, कोणालाही कोणाची जीवित नको हानी व्हायला. जसं आपल्याला वाटतं की आपल्या लोकांचं काही होऊ नये, तसं दुसऱ्यांचा पण हा विचार आपल्या डोक्यात असतो की दुसऱ्यांना पण काही व्हायला नको. तर त्या वैश्विक शक्तीचे मी फक्त आभार मानले त्यावेळेस की कुठेतरी आम्ही Cho ku rei symbol आम्ही काढत होतो आणि त्याद्वारे तिथे कोणाची जीवितहानी नाही झाली. तर अशी ती वैश्विक शक्ती काम करत असते आणि फक्त तुमचा पाहिजे असतो पूर्ण विश्वास. तर पूर्ण विश्वास ठेवून त्या वैश्विक शक्तीचा तुम्ही ध्यास घ्या, जसा मी घेतलेला आहे. मी हा ध्यास घेतला आहे तो गेल्या 24 वर्षापासून. आता येत्या 10 जुलैला मला 25 वर्ष रेकी शिकवून होतील ॲज अ रेकी मास्टर म्हणून. वासंती ताईंचे, माझ्या रेकी ग्रँड मास्टरचे आशीर्वाद मला भरभरून मिळत आहेत आणि त्याचबरोबर ह्या शिवशक्तीचे पण मला आशीर्वाद मिळत आहेत. तर आता Cho ku rei symbol, power सिम्बॉलचा अजून वापर कसा करू शकतो? तर कोणाच्या बाबतीत काही वाईट सवयी असतात, ज्यांना कोणाला कधी कधी कोणाला खोटं बोलायची सवय असते किंवा अजून काहीतरी कोणाला व्यसन असतं किंवा एखादी जी गोष्ट असते की जी आपल्याला आवडत नाही, ती सवय निघून जाण्यासाठी पण रेकी पॉवर सिम्बॉलचा उपयोग होतो.
फक्त पूर्ण तुम्ही त्या व्यक्तीच्या बाबतीत तुम्ही जे काही रेकी ॲफर्मेशन्स लिहिता, ते रेकीचे ॲफर्मेशन लिहिताना तुम्हाला व्यवस्थित किंवा त्या पाणी तुम्हाला जर त्या व्यक्तीला द्यायचं असेल ज्याची वाईट सवय निघून, तर ते पाणी तयार करताना पण तुम्ही तयार करायचं हात ठेवून रेकीचे ॲफर्मेशन्स द्यायचे. आधी रेकीची तुम्ही छान प्रार्थना करायची, तुमची पूर्ण प्रार्थना झाल्यावर ओम काढायचं, मग बीजाक्षर काढायचं आणि मग त्यानंतर तुम्ही रेकीचं पूर्ण विश्वास ठेवून रेकीचं चिन्ह काढायचं, power symbol. आणि मग रेकीचं पॉवरचं सिम्बॉल त्या वैश्विक शक्तीला आणि ते जे काही रेकीचे ॲफर्मेशन्स असतील ते तुमचे प्रेझेंट टेन्समध्ये पाहिजे. म्हणजे बघा, वाईट सवय पूर्णपणे निघून गेलेली आहे, त्याची ती ती सवय त्या व्यक्तीची ती पूर्ण गेलेली आहे. तर असं तुम्ही ॲफर्मेशन्स ठेवून तुम्ही त्या पाण्याला तुम्ही चार्ज करताय. बघा, पाणी हे इतकं सेन्सिटिव्ह आहे की जेव्हा तुम्ही पाण्याला चार्ज करता त्याद्वारे, त्या पाण्याद्वारे त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्या त्या व्यक्तीला मिळायला लागतात. आणि सतत कोणाबद्दलही चांगला विचार हा जास्तीत जास्त आपला धूढ होतो या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादामुळे. तर मग तुम्ही असं चार्ज केलेलं पाणी, मग पहिले तुम्ही power symbol काढता, मग त्याच्यानंतर तुम्ही कार्मिकचं चिन्ह काढता, मग कार्मिक चिन्हानंतर तुम्ही संतुलनचं चिन्ह काढता आणि मग संतुलनचं चिन्ह झाल्यावर तुम्ही त्या ग्लासवर पूर्ण असं समजायचं की तुम्ही आता त्या व्यक्तीला ते हे झाल्यावर पाणी देणारे. एक साधारण 3 ते 4 मिनटं त्या ग्लासवर तुम्ही हात ठेवायचा आणि मग तुम्ही त्या ग्लासवर परत ओम काढायचे, power symbol क्लॉकवाईज काढा आणि मग असं चार्ज केलेलं पाणी तुमच्या घरातल्या लोकांना द्या, ज्याला काही वाईट सवय असेल निघून जाण्यासाठी त्या व्यक्तीला द्या, तुमच्या मुलांना द्या. बघा, तुमच्या मुलांच्या बाबतीत तुमचं असतं स्वप्न की त्या मुलांनी काही गोष्टी करायच्या असतात किंवा त्या गोष्टी त्यांचं कॉन्सन्ट्रेशन अभ्यासात वाढायचं असतं, तर तेव्हा तुम्ही हा power symbol वापरू शकता. त्या पॉवर सिम्बॉलची जादू तुम्हाला कळते की जेव्हा तुम्ही त्या रेकीचं चार्ज केलेलं पाणी त्यांना द्यायला लागता आणि हळूहळू तुम्हाला दिसतो त्यांच्यामध्ये फरक. सगळ्यात अगोदर तर मी सगळ्यांना सांगते की प्रत्येकजण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या सक्षम राहू दे. अशी जेव्हा तुम्ही छान मनापासून प्रार्थना करता त्या वैश्विक शक्तीची, तर ती वैश्विक शक्ती त्याद्वारे तिचे आशीर्वाद द्यायला लागते. आणि हे झालं पॉवर सिम्बॉलची जादू. आणि मग power symbol तुम्ही कशावरही काढू शकता, तो अन्नावर काढू शकता. मग एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर तिथे त्या ठिकाणासाठी आधीच तिथे तुम्ही काढू शकता, तिथे जाता जाता तुम्ही काढू शकता. किंवा तुम्हाला ऑफिसमध्ये जायचं आहे, काही कामासाठी तुम्हाला बॉसच्या केबिनमध्ये जायचं, त्याच्या अगोदर तुम्ही Cho ku rei काढू शकता. तर तुम्हाला लक्षात येईल की अरे तुमचं जे काही काम आहे ते अगदी व्यवस्थित, म्हणजे जास्त काही चर्चा न होता ते काम व्यवस्थित पार पडतं.
बरं, आता हा Cho ku rei symbol आहे. हे याच्यामध्ये रेकीमध्ये असं आहे की गुरु शिष्य परंपरेशिवाय हे चिन्ह तुमच्या गुरूंकडनं मिळाल्याशिवाय तुम्ही वापरू शकत नाही. कारण जेव्हा गुरु तुम्हाला दीक्षा देतात तेव्हा हे चिन्ह तुम्ही वापरावं. पण एखाद्या वेळेस आपण आपल्या जवळचे नातेवाईक असतो, त्यांना प्रवास करायचा असतो, त्यांनी दीक्षा घेतलेली नसेल तर त्यांना तुम्ही एखाद्या वेळेस रेकीचं चिन्ह दिलं तर चालू शकतं. थोडाफार का होत नाही, पण त्याचा थोडासा परिणाम होतो. पण जेव्हा तुम्ही दीक्षाद्वारे हे चिन्ह तुम्हाला मिळतं तेव्हा ते चिन्ह एकदम जादू करायला लागते. तर असं आहे हे चोकुरेचं चिन्ह. आणि आता आपण बघूया की चोकुरे चिन्ह काढायचे कसे. तर बघा, चोकुरे चिन्ह मी इथे काढून दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर सगळ्यात अगोदर हे चिन्ह नका बघू, तुम्ही आधी इकडचं चिन्ह बघायचं. तर बघा, हे चिन्ह आहे चोकुरे आणि इकडनं तुम्ही सुरुवात करायची आहे. बघा, तुम्ही डावीकडून उजवीकडे आलाय आणि मग सरळ रेषा. याच्यामध्ये काही काही जण 7 पण काढतात, पण इथे तुम्ही सरळ रेषा काढली परपेंडिक्युलर तरी चालते. आणि मग अँटी क्लॉकवाईज जायचं आहे तुम्हाला. बघा, 1 आणि मग 2 आणि मग 3, 3.5 सर्कल तुम्हाला इथे काढायचे आहेत. याला म्हणायचं power symbol. आणि हा सिम्बॉल जेव्हा तुम्ही काढता, एकदा काढा, तीनदा म्हणा चोकुरे चोकुरे चोकुरे. आणि बघा, चोकुरे काढून झाल्यानंतर तुम्ही कनेक्ट होता अर्थ टू हेवन. म्हणजे रेकीच्या भाषेत याला असं म्हणतात की आपण हेवन म्हणजे स्वर्ग. आपल्याला माहिती आहे की लहानपणापासून आपण ऐकत आलो आहे की स्वर्ग म्हणजे असं आहे की जिथे चांगल्या शक्ती जिथे आहेत, तर त्या स्वर्गाशी आपण कनेक्ट होतो आणि ते डिस्टन्स कव्हर होतं या चिन्हाद्वारे. आणि मग then we are acting like a god, म्हणजे आपल्याकडनं देवासारखं काम व्हायला लागतं. म्हणून हा चोकुरेचं चिन्ह काढायचं असतं. आता त्याच्यानंतर आपण बाकीचे चिन्ह काढतो आणि मग बाकीचे चिन्ह काढून रेकी आपण घेतो. आणि रेकी घेऊन झाल्यानंतर ही रेकी जेव्हा आपल्याला बंद करायची असते त्यावेळेस आपण काढायचं इकडचं चिन्ह. म्हणजे आपण ओम काढतो आणि मग हे चिन्ह काढतो, त्यावेळेस उजवीकडून डावीकडे आणि मग परपॅन्डिक्युलर किंवा 7 आणि मग तुम्ही काढायचे क्लॉकवाईज चोकुरे. जेव्हा हे तुम्ही क्लॉकवाईज 3.5 सर्कल काढता चोकुरे, त्यावेळेस हेवन टू अर्थ आपण कनेक्ट होतो, म्हणजे आपण परत पृथ्वीवर येतो. आणि त्यावेळेस ही रेकी वैश्विक शक्ती असते ती तिथे आपण थोडक्यात बंद करतो.
याच्यामध्ये पुढची बंद करण्याची अजून आहे, पुढे अजून तुम्ही करायचं म्हणजे कॉर्ड कटिंग. त्याच्यामध्ये तुम्ही काय करता, कट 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 असं तीनदा तुम्ही करायचं. त्याद्वारे तुम्ही कट होता जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना रेकी देत असता, दुसऱ्यांना रेकी हिलिंग देत असता. तर असा आहे हा power symbol आणि त्या पॉवर सिम्बॉलची जादू. तर नक्की तुम्ही हा power symbol यूज करून वेगवेगळ्या विविध ठिकाणी तुम्ही हा power symbol काढा. कधीही तुम्ही पाणी पित असाल तेव्हा power symbol काढा आणि अन्न जेव्हा तुम्ही घेत असाल, जेव्हा ग्रहण करत असाल, बाहेरच्या ठिकाणी तुम्हाला जिथे जाणवतं आहे की नाही इथे आपण जर हे चिन्ह वापरलं तर आपल्याला थोडंसं वाटतं की कुठेतरी काहीतरी थोडंसं अन्न खराब आहे किंवा काय, तर त्यावेळेस तुम्ही हे रेकीचं चिन्ह वापरू शकता आणि त्यावेळेस तुम्हाला जाणवतं की तुम्ही त्या निगेटिव्हिटीपासून लांब राहता. त्या अन्नातली निगेटिव्हिटी, एखाद्या वेळेस आपण तो पदार्थच आपोआप खात नाही किंवा आपण कमी खाल्ल्या जातं एखादी गोष्ट. तर अशी ही वैश्विक शक्ती जी आपल्याला नेहमी प्रोटेक्ट ठेवते विविध गोष्टींपासनं. एखाद्या वेळेस आपण रस्त्याने चाललेलो असो, टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर, तर ट्रॅफिक जाम असतो. जसं मी तर पुण्यात राहते, तर पुण्यात मला जाणवतं की फोर व्हीलर जरी घेऊन गेलं तर जागोजागी रस्त्याने बरेच ट्रॅफिक जाम असतात. तर त्यावेळेस मी Cho ku rei काढत असते आणि त्यावेळेस मला लक्षात येतं की जो काही ट्रॅफिक जाम आहे, भरपूर टू व्हीलर फोर व्हीलर तर पुण्यात आहेच आहे आणि ट्रॅफिकचं डिसिप्लिन तर नाहीच आहे, पण त्यामुळे मला जाणवतं की मला कुठेतरी सुकर मिळते वाट. पटकन एखादी समोरचं ट्रक निघून जातो किंवा रिक्षा निघून जाते आणि पटकन मला फोर व्हीलर पुढे घेता येते. तर ह्याद्वारे आपल्याला लक्षात येतं की किंवा कुठून तरी छान आपल्याला वाट मिळते आणि आपण तिकडनं निघून जातो. तर ह्याद्वारे तुमचा मार्ग पण सुकर व्हायला लागतो. आणि एखादी जर पुढे काही म्हणजे कुठे कुठे घटना घडली असेल किंवा काय, तर त्या गोष्टीपासून आपण लांब राहतो आणि आपोआपच आपण आधी कुठेतरी थांबल्या जातो, काहीतरी कामानिमित्त आपण थांबल्या जातो आणि त्याद्वारे आपल्याला या रेकीच्या पारंपरिक चिन्हांची जादू कळायला लागते. तर नक्की जे रेकी स्तर 2 झालेले आहे त्यांनी ह्या पॉवर सिम्बॉलचा नक्कीच वापर करा आणि बघा त्या पॉवर सिम्बॉलची जादू कशी होती. आमच्या पीस रेकी फॅमिलीमधली एक जण आहे, तर ती मला सांगत होती की ताई, मी बऱ्याच दिवसांपासून टू व्हीलर चालवणं सोडून दिलं होतं तिने, कारण असं तिच्या बाबतीत काही घडलं होतं की ती एकदा काही कामावरनं येत होती आणि त्यावेळेस रस्त्याच्या खाली तिची टू व्हीलर निघून गेली, म्हणजे ती स्वतःच चालवत गेली, तिलाही ते लक्षात नाही आलं की असं कसं काय झालं. आणि तेव्हापासून तिने भीती घेतली होती की टू व्हीलर चालवायचीच नाही. जेव्हा ती रेकी शिकायला लागली, 1 शिकली, 2 शिकली आणि तेव्हाच तिला वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद मिळायला लागले. तर त्यावेळेस तिने मला स्वतःहून सांगितलं एका रेकीच्या मेडिटेशनला की ताई, मी आता व्यवस्थित कॉन्फिडंटली टू व्हीलर चालवत आहे. रेकी स्तर 2ची दीक्षा मिळाल्यावरच तिने तिची टू व्हीलर काढली आणि ती म्हटली, ताई मी अक्षरशः Cho ku rei Cho ku rei हा जप करतच रस्त्याने निघते आणि मला लक्षात येतं की मला जास्त सिग्नलही लागत नाही आणि काही नाही आणि मी छान कॉन्फिडंटली मी माझी टू व्हीलर चालवते. तर अशी कॉन्फिडंटली म्हणे मी रस्त्याने टू व्हीलर चालवत जाते आणि आता मला कशाचीही भीती वाटत नाही. म्हणजे बघा, जी तिची भीती दबून राहिलेली होती, म्हणजे तिला टू व्हीलर चालवावीशीच वाटत नव्हती, ती ह्या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादामुळे, त्या चोकुरेच्या सिम्बॉलमुळे, पॉवर सिम्बॉलद्वारे ती म्हणे मला इतकी पॉवर अशी जाणवते की मी अगदी आता छान कॉन्फिडंटली मी कुठेही जाऊ शकते आणि छान व्यवस्थित मी टू व्हीलर चालवते. तर नक्की सगळ्यांनी टू व्हीलर, फोर व्हीलर चालवताना किंवा कधीही तुम्ही तुमच्या कारमध्ये बसला असेल तर Cho ku rei तुमच्या कारच्या बाजूला सगळीकडे आठवणीने काढा, ड्रायव्हरच्या बाजूला काढा आणि बघा या पॉवर सिम्बॉलची जादू. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.